कमरेला बंदूक लावणारा परळीचा हा मुलगा आहे तरी कोण? तर मंडळी, बीड या ठिकाणच्या परळी येथील पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यासोबत त्यांचे फोटो बघायला मिळाले. त्यानंतर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुका पार पडल्या, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, धनंजय मुंडे हे विजयी झाले. त्यामध्ये या फड कुटुंबियांच्याबद्दल सुरेश धस काय म्हणतायत ते बघा.
लायकी नसणाऱ्यांकडं बी ती असं दाखवणारे, म्हणजे इथं दिसतं ना ते असं घालते पिस्तूल, ज्यांच्याकडं लायसनची गरज नाही असे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, आजच कलेक्टरला सांगा आणि ह्या सगळ्यांचे पिस्तूल काढून घ्यावं. धाब्यावर बसत येत दारू पेतानी बारू करतेत वर.
तर मंडळी, अंजली दमानिया यांनी पोस्ट केली आणि बीडमध्ये खंडणी, त्याचबरोबर पिस्तूलचे परवाने, त्याचबरोबर एक्स्टॉर्शन आणि इतर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मंडळींना जे शस्त्राचे परवाने देण्यात आलेले आहेत त्यावरनं त्यांनी मोठ्या प्रमाणात आपलं लक्ष या संपूर्ण प्रकरणाकडे वेधलं. धनंजय मुंडे यांचे सहकारी असलेले फड कुटुंबीय, त्यातील कैलास फड आणि त्यांचे चिरंजीव यांच्या दरम्यानचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं गेलं. त्याचबरोबर सुरेश धस यांनी दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या वेळेस वाहनांची पूजा करत असताना हवेत गोळीबार करणारे हे कमरेला पिस्तुला लावून फिरतात असं म्हणत त्यांनी यावेळेस बीडमध्ये एक हजार एक दोनशे बावीस परवानाधारक पिस्तूल आहेत, तर परभणीत बत्तीस परवानाधारक पिस्तूल असल्याचा आकडा हा समोर आलेला आहे. अंजली दमानिया यांनी पोस्ट केल्यानंतर हे प्रकरण प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजत आहे. निखिल फड जे कैलास फड यांचे चिरंजीव आहेत आणि या दिवाळीच्या दरम्यान कशा पद्धतीनं गोळीबार केला जातो सुरेश धस सांगतात.
अरे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गाड्या पुजताना वर गोळ्या हाणतात तुम्ही, आणि बापाचं लायसन आणि पोरगा पिस्तूल लावतोय. काय चाललंय या बीड जिल्ह्यामध्ये? हा, आणि हे लायसन कोणी दिले त्यांना? ते रद्द करावेत. आणि त्यांच्या माधव जाधवचं काय दोष होता? माधव जाधवच्या क्लिपा बघितल्या नाही का तुम्ही? नमिता मुंदडांचं मतदान कशामुळे कमी झालं? माधव जाधवला रटून हाणलंय आणि गोळ्या ते पोलिसांना काय भाषेत बोलतोय ते बारका पोरगा, मीडियाला दिसत नाही तुम्हाला?
तुम्हाला म्हणता येत नाही याच्यावरती. ती क्लिप परत परत दाखवा ना, महाराष्ट्राला दाखवा, जगाला दाखवा. त्या माधव जाधव असं वरून तो पोरगा असं बोलतोय, कुणाला? पोलिसाला. अरे आम्ही आता चोपन्न वर्षाचे झालो बाबा, पंचावन्न वर्षाचं होतो, आजपर्यंत पोलिसांना चुटक्या वाजून आणि फिटक्या वाजून आमची बोलण्याची हिंमत नाही झाली.
तर बीडमध्ये पिस्तुलांचं थैमान, एक हजार दोनशे बावीस शस्त्र परवानाधारक आहेत का? आणि इतक्या प्रचंड प्रमाणात शस्त्र प्र परवाने का देण्यात आले? परभणीत बत्तीस आहेत तर अमरावतीमध्ये दोनशे त्रेचाळीस शस्त्र प्र परवाने आहेत. मग बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर व कुणाच्या वरदहस्ताने एक हजार दोनशे बावीस अधिकृत शस्त्र परवाने देण्यात आले आणि यातले किती अनधिकृत असतील असं अंजली दमानिया यांनी पोस्ट करत म्हटलं आहे. वाल्मिक कराड यांच्या नावावर लायसन्स आहे, पण त्याच्याच गटातले कैलाश फड आणि निलेश फड या दोघांकडे कोणते लायसन्स आहेत याची विचारणा या पोस्टमधनं त्यांनी केलेली आहे. तर मंडळी, माधव जाधवचा काय दोष आहे? पोलिसांना ही मंडळी कशा भाषेत बोलतात आणि काय भाषेत तो पोरगा बोलत होता या सगळ्या गोष्टींकडे हे लक्ष वेधण्यात आलेलं आहे. निखिल फड, जो कैलास फड आणि निखिल फड हे बाप लेक आहेत, बंदुका कमरेला लावून हे फिरत असतात आणि राजेसाहेब देशमुख यांच्या कार्यकर्त्याला जी मारहाण झालेली होती आणि तो एक जो व्हिडिओ व्हायरल झालेला होता त्या व्हिडिओमध्ये कोण होतं याची देखील माहिती यावेळेस देण्यात आलेली आहे. हा तो व्हिडिओ आहे ज्यावेळेस राजेसाहेब देशमुख यांच्या कार्यकर्त्यांना जी मारहाण होत होती त्या मारहाणीत हे मंडळी असल्याचं सांगितलं गेलं. तर फक्त दहशत माजवण्यासाठी वाहन बंदुकांचे परवाने देण्यात आले आहेत का? आणि हे दहशत माजवण्यासाठी जर का बंदुकांचे परवाने देण्यात येत असतील तर या मंडळींचे फोटोज हे मुंडे कुटुंबियांसोबत आहेत असं म्हणत हा सगळा प्रकार समोर घेऊन आलेले आहेत. तर मंडळी, या संपूर्ण गोष्टींवरती आता बीडमध्ये जे शस्त्रांचे परवाने देण्यात आलेले आहेत त्यावरनं मोठ्या प्रमाणात सध्या गदारोळ बघायला मिळतोय. सुरेश धस, अंजली दमानिया यांनी काही पोस्ट केलेले आहेत, त्याचबरोबर काही व्हिडिओज देखील शेअर करण्यात आलेले आहेत आणि बीड पोलिसांवरती देखील मोठ्या प्रमाणात हा दबाव असल्याचं बोललं जात आहे. तर कैलास फड आणि निखिल फड हे बाप लेकांकडे परवाने आहेत का अशी विचारणा आता या पोस्टच्या माध्यमातून करण्यात आली आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.